एकोणीसशे शहाऐंशी मधलं होतं.
बरोबर.
एकोणीसशे शहाऐंशी नंतर आता सरळ दोन हजार वीस मध्ये ते पारित झालं.
त्या अ, युगानुसार शैक्षणिक धोरण आपल्याला बदलावं लागेल.
हा. आपले तत्वज्ञ आहेत, विचारवंत आहेत, तर त्यांच्याही विचारांचा आणि त्यांनी दिलेल्या गोष्टींचा अभ्यास.
बरोबर. हम्म, हम्म. नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या लोकप्रिय चॅनलमध्ये आज आपण अशा व्यक्तिमत्वांच्या द्वारे नवीन विषयांना हात लावणार आहोत की ज्यांच्या माध्यमातून सर्वांना, आपल्या प्रेक्षकांना नवनवीन प्रेरणा मिळेल. आज आपल्यासोबत ब्रिजलाल बियाणी महाविद्यालयाचे प्राध्यापक श्रीमान अ, सूरजजी हेरे सर आपल्यासोबत आहे. आणि सूरजजी हेरे सरांचा परिचय म्हणजे सूरजजी हेरे सर अत्यंत सूत्रसंचालन सुंदर पद्धतीनं करतात, वक्तृत्व सुंदर आहे आणि त्यांचा गणित हा आवडता विषय असून गणित विषयात ते पारंगत आहे. तर सरांसोबत आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. सर अ, नमस्कार. तुमचं अ, या कॅम्पसमध्ये अ, सरस्वती गोसावी विद्या मंदिराच्या परिसरात तुमचं स्वागत आहे. सर, हा प्रश्न सरांना आपण विचारणार आहोत की सर, हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नेमकं काय आहे?
सर्वप्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. अ, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हा आपल्या या शिक्षण क्षेत्रातली एक आमूलाग्र क्रांती या माध्यमातून येणार आहे आपण असं म्हणू शकतो. स्वातंत्र्य काळानंतर एकोणीसशे अडुसष्टला आपण पहिलं शैक्षणिक धोरण अ, अंमलात आणलं होतं. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये दुसरं आणि तसं पाहता हे तिसरं आपलं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे जे दोन हजार वीस साली पारित झालं आहे. त्याची अंमलबजावणी मागील वर्षापासून उच्च शिक्षणात सुरू झाली असून शालेय शिक्षणामध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून हे शैक्षणिक धोरण अंमलात आणण्यात येणार आहे. या धोरणाचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या परिस्थितीला अनुरूप आणि विद्यार्थी केंद्रित, ज्याच्यातून विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त फायदा व्हावा, सोबतच आपल्या इथली जी पुरातन ज्ञान व्यवस्था आहे आपण असं म्हणू त्याचाही अभ्यास करण्याची संधी मिळावी, या सगळ्या दृष्टींचा विचार करून हे शैक्षणिक धोरण अ, बनवण्यात आलेलं आहे आणि हे विद्यार्थ्यांच्या नितांत उपयोगी पडेल अशा प्रकारचं शैक्षणिक धोरण आहे. आमचे प्राचार्य डॉक्टर दीपक धोटे यांनी खास या शैक्षणिक धोरणाविषयी आमचं सर्वांचं प्रशिक्षण घेतलं. ते स्वतः या धोरणातले एक गाडे अभ्यासक आहेत. अ, उच्च स्तरावर ते या धोरणाला घेऊन सकारात्मक कार्यरत आहेत. आणि अ, या कार्यक्रमांमागचा उद्देश असा आहे, या अंतर्गत आमची संपूर्ण चमू आहे. अ, आदरणीय बनसोड सर आहेत, अ, माझ्यासोबत खान मॅडम आहेत, नीतू वर्मा मॅडम आहेत. तर अ, आमच्या अशा टोटल बारा टीम्स आहेत शिक्षकांच्या, ज्या अमरावती जिल्ह्यातल्या तालुक्यांमधल्या शाळांमध्ये संपर्क साधतात आहे. आणि आमच्या या कार्यक्रमाचा उद्देश आहे की शाळेतल्या विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, तळागाळातल्या विद्यार्थ्यांना या धोरणाविषयी माहिती व्हावी. या उद्देशाने आम्ही या कार्यक्रमाला डॉक्टर धोटे सर यांच्या प्रेरणेने आम्ही सुरुवात केलेली आहे.
राष्ट्रीय शिक्षण विद्यार्थ्यांमध्ये रुजवावं आणि त्या राष्ट्रीय शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आमूलाग्र बदल घडून विद्यार्थी आत्मनिर्भर व्हावा, हे धोरण कदाचित सरकारच्या मनात किंवा असू शकते, म्हणूनच सरकारने या धोरणाची निर्मिती केली. सर, आता मला सांगाल की मागच्या शैक्षणिक धोरणाच्या आणि या धोरणात काय फरक असेल?
अ, आतापर्यंतचं जे शैक्षणिक धोरण होतं ते अगदीच फोल होतं असं आपण नाही म्हणू शकत. त्यातूनही विद्यार्थी झालेत, लोक घडलेत. फक्त आता नव्या काळानुसार वाढती लोकसंख्या, अ, रोजगाराच्या कमी संधी आणि नवीन युगाचे नवीन विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि त्याच्यात कुठेतरी आपली हरवत चाललेली अस्मिता, या सगळ्या गोष्टींचा एक तात्विक आणि विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवून या धोरणाची संरचना केलेली आहे. जसं आतापर्यंत आपण पाहत होतो की सायन्स, आर्ट्स, कॉमर्स अशा वेगवेगळ्या फॅकल्टीज राहायच्या आणि त्याच्यानुसार विद्यार्थ्याला त्याच एका शाखेतलं शिक्षण बंधनकारक होतं. पण आता या नवीन धोरणाच्या माध्यमातून त्या शाखेसह त्याला आवड असलेल्या दुसऱ्या शाखेतलं सुद्धा शिक्षण त्याला याच्यातून घेता येईल. याला ते मल्टीडिसिप्लिनरी किंवा आपण बहुविद्या शाखीय असं वैशिष्ट्य आपण नवीन शैक्षणिक धोरणाचं म्हणू शकतो. अ, विषय एक, विषय दोन किंवा पेपर वन, पेपर टू हे कन्सेप्ट जाऊन आता अ, उच्च शिक्षणात विद्यार्थी व्हर्टिकल्सच्या माध्यमातून शिकतील. सहा वेगवेगळे व्हर्टिकल्स राहणार आहेत: major, minor, open elective, ability enhancement, co curriculum आणि कम्युनिटी एंगेजमेंट असं त्या सहा व्हर्टिकल्सचं विवरण आहे विस्तृत स्वरूपात. अ, प्रत्येक व्हर्टिकलचे आपापले क्रेडिट आहे. म्हणजे मुलं फक्त परीक्षार्थी न होता, म्हणजे गुणांनु गुणांच्या मागे लागता कौशल्याच्या मागे विद्यार्थ्यांनी लागावं अशा पद्धतीची ही सिस्टीम आहे. मेजरमध्ये तो त्याचा आवडीचा विषय घेईल, ज्या विषयात त्याला त्याचं करिअर करायचं आहे त्याला सपोर्टिव्ह तो मायनर घेईल. आणि त्याला त्या शाखेच्या व्यतिरिक्त विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्याला वाटत असेल की मी मानसशास्त्र शिकावं, मी संगीत शिकावं, त्याच्यासाठी त्याला ओपन इलेक्टिव्हच्या माध्यमातून ते शिकण्याची संधी उपलब्ध आहे. हे करत असताना कुठेतरी आपली मूल्य त्याच्यामध्ये रुजावी, अ, भाषा कौशल्य त्याच्यामध्ये रुजावी म्हणून चौथं व्हर्टिकल ॲबिलिटी एन्हान्समेंट मधून टाकण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम या माध्यमातून विद्यार्थ्यांना अ, अंतर्भूत करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये आपल्या ग्रंथांमध्ये आपल्या अ, तत्वज्ञांनी, आपल्या अ, विचारवंतांनी जे अ, कार्य करून ठेवलेलं आहे त्याच्या विषयाच्या अनुसरून विद्यार्थी त्याचा अभ्यास या इंडियन नॉलेज सिस्टीमच्या माध्यमातून करू शकेल. म्हणजे आपली पायामुळं सुद्धा अभ्यासनाची संधी या माध्यमातून त्याला भेटणार आहे. अ, पाचव्या व्हर्टिकल को क्युरिक्युलम मधून तो त्याच्या व्यक्तिमत्व विकासाला गरजेचा असलेल्या विविध शालेय बाह्य उपक्रमांमध्ये तो अ, अंतर्भूत होऊन ते गुणानुक्रम प्राप्त करू शकेल, क्रेडिट प्राप्त करू शकेल. आणि कम्युनिटी एंगेजमेंट जे म्हणतोय की आपण तो जे ज्ञान आत्मसात करतोय त्याच्यासाठी त्याला इंटर्नशिप करून मूळ अनुभव घेणे त्या क्षेत्रातला, लोकांमध्ये जाऊन सर्वे करणे, अ, लोकांचे प्रश्न जाणून घेणे, ते सोडवण्यासाठी स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग करणे, हे त्याला सहाव्या व्हर्टिकलच्या माध्यमातून शक्य होणार आहे.
हा एक आमूलाग्र बदल शिक्षण पद्धतीमध्ये होतोय आणि विद्यार्थ्याच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा विकास कसा होईल, त्याच्या ज्ञानाचा विकास कसा होईल आणि सगळ्यात महत्वाचं कौशल्यात्मक शिक्षण त्याला कसं देता येईल, जेणेकरून त्याला स्वतःला रोजगार निर्मिती करता येईल आणि स्वतःच्या शिक्षणावर त्याचं पोट भरता येईल, हा या शिक्षण प्रणालीचा मुख्य उद्देश आहे.
वाढती लोकसंख्या आणि रोजगाराची समस्या आपल्या देशात असल्यानं कदाचित सरकारच्या मनात हाही विचार आला असेल आणि सरकारच्या काही तज्ज्ञ लोकांनी ठरवलं असेल की विद्यार्थ्यांना घडवायचं आहे, पण विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय भावनाही निर्माण झाली पाहिजे, त्या गुणवत्ताही असली पाहिजे आणि दर्जेदार प्रशिक्षणाचा फायदा त्याचा फायदा इतर समाजातील बांधवांना सुद्धा झाला पाहिजे. शेवटच्या घटकापर्यंत शासनाने जे ठरवलेल्या योजना असतील, काही उपाययोजना असतील आणि काही चांगल्या पद्धतीचे उपक्रम असतील, ते शेवटच्या घटकापर्यंत पोचावे यासाठी विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार वेगवेगळ्या व्हर्टिकल्स मधून शिक्षण घेता येईल असं आपल्याला सरांनी सांगितलं. सर, माझा एक आणखी प्रश्न असा असेल की यासाठी के जी टू पी जी पर्यंत जी शिक्षण प्रणाली आहे, या संपूर्ण शिक्षण प्रणालीत बदल आहे की पाच ते सात पर्यंत किंवा आठ पासून वरती किंवा ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज असा बदल असेल?
अ, संपूर्ण शिक्षण प्रणालीमध्येच बदल आहे. अ, मुळात तर त्यांनी अ, जे आपलं दहा अधिक दोनचं शिक्षण होतं त्याचेच अनेक टप्प्यांमध्ये विभाजन केलेलं आहे. जसं आपण के जी किंवा nursery, K G one, K G two, प्राथमिक, अ, प्र- पहिली आणि दुसरी हा एक गट राहणार आहे. तिसरी, चौथी आणि पाचवी हा त्याच्या पुढचा गट राहणार आहे. सहावी, सातवी आणि आठवी याला आपण अ, त्याच्या पुढचा गट म्हणू. आणि आतापर्यंत जे नववी, दहावी आणि अकरावी, बारावी वेगळं होतं ते एकत्र जोडल्या जाईल. म्हणजे विद्यार्थी नववी ते बारावी असा तो अ, उच्च माध्यमिकचा जो गट आहे तो तो पूर्ण करेल आणि नववी पासून नववी पासूनच त्याला विषय निवडीची मुभा राहील. अ, बोर्डाची परीक्षा बारावीच्या अंती राहील आणि अ, चार वर्ष त्याला त्याच्या विषयाचा सखोल अभ्यास करता येईल असं शालेय शिक्षणामधला बदल आहे. तिकडे सुद्धा आतापर्यंत आपण पाहिलं की अभियांत्रिकी शिक्षण किंवा वैद्यकीय शिक्षण किंवा कुठलाही प्रोफेशनल कोर्सेस या डिग्री चार वर्षाच्या होत्या, बी बीटेक वगैरे. आता सायन्समध्ये ग्रॅज्युएशन करणाऱ्याला, कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन करणाऱ्याला अ, किंवा आर्ट्समध्ये ग्रॅज्युएशन करण्यालाही चार वर्ष ग्रॅज्युएशनची संधी आहे. त्याला ते तीन किंवा चार म्हणतात. अ, त्याच्यामध्येही त्यांनी कसं केलंय की बा आतापर्यंत काही कारणामुळे जर कोणाला शिक्षण मधात सोडावं लागलं तर त्याचं शिक्षण अपुरं राहत होतं, पण आता तसं विद्यार्थ्यांसोबत होणार नाही. जर समजा तो पहिला वर्ष पूर्ण करतोय तर त्याला त्याच्या विषयाचं प्रमाणपत्र प्रदान करण्यात येईल. त्यांनी त्याचे दोन वर्ष पूर्ण केले तर त्याला त्याचा डिप्लोमा मिळेल. तीन वर्षाचं शिक्षण जर त्यांनी पूर्ण केलं तर त्याला त्याची पदवी मिळेल. आणि चार वर्षाचं शिक्षण पूर्ण करून त्याच डिग्रीमध्ये तो सेटनेट, पीएचडी साठी अप्लाय करू शकतो. म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी अनिवार्यता उरणार नाही. इंजिनिअरिंग मध्ये सुद्धा काही कारणाने जर तो तीन वर्षात इंजिनिअरिंग सोडत असेल तर त्याला बीएससी टेकची डिग्री मिळेल.
आणि इथे कुठेतरी ज्या विद्यार्थ्याला काही कारणाने इंजिनिअरिंगचा प्रवेश अ, नाही मिळाला, तर त्यांनी घाबरून न जाता साध्या आपल्या प्युअर सायन्सच्या अ, त्याच्या विषयाला प्रवेश घेऊन तो त्या पॅरललची डिग्री घेऊ शकतो.
अच्छा.
म्हणजे चार वर्षाचा कोर्स पूर्ण करून त्यालाही त्याच लेवलला मान्यता मिळेल असं आपण म्हणू शकतो.
म्हणजे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची पूर्णतः काळजी या सिलेबसमध्ये घेण्यात आलेली आहे. आणि हे सर्व शासन करतंय तुमच्या आमच्यासाठी, कारण येणारी पिढी ही सक्षम निर्माण व्हावी यासाठी शासनाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवलेलं आहे. त्याचा फायदा सामान्य जनतेला व्हावा, सामान्य विद्यार्थ्यांना व्हावा आणि गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत शैक्षणिक धोरण जर एक असेल कदाचित सर, बरोबर ना, तर त्याचा फायदा नक्कीच पूर्ण देशातील विद्यार्थ्यांना होईल, असा या शैक्षणिक धोरणाचा महत्वाचा विषय आज हेरे सरांनी आपल्यासोबत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत विद्यार्थ्यांचं मूल्यांकन कसं केलं जाईल याबद्दल आपल्यासोबत खान मॅडम चर्चा करणार आहे.
बरोबर.
खान मॅडम, मला सांगाल की या शैक्षणिक धोरणामध्ये आपण जे विद्यार्थ्यांना एक प्रशिक्षण देणार आहोत यांचं आपण मूल्यांकन कसं करणार आहोत?
इवैल्यूएशन के लिए एकेडमिक बैंक ऑफ क्रेडिट खुलेगा. बच्चा जब फर्स्ट ईयर में एडमिशन लेता है तो उसका अकाउंट ओपन होगा और उसने जो जो कोर्सेस किए हैं, जो जो उसने सर्टिफिकेट अपनाए हैं, जो उसका फर्स्ट ईयर के मार्क्स है, उसके बेसिस पे क्रेडिट उसको दिया जाएगा. अब इसका फायदा क्या है? अगर बच्चा अपना फर्स्ट ईयर एक कॉलेज से कर रहा है, उसने पढ़ाई छोड़ दी है और सात साल के बाद उसको फिर से एक बेनिफिट है कि सात साल के बाद वो फिर से ये एजुकेशन अपना कंटिन्यू कर सकता है. तो उसमें उसको जो उसका अकाउंट है, जैसे इससे पहले यह था कि आपने अगर छोड़ दिया है फर्स्ट ईयर तो आपको उसके मार्क्स यानी आप बारहवीं पास ही कहलाते थे. तो यहाँ पे आपको फर्स्ट ईयर करने पे एक तो सर्टिफिकेट मिलेगा, दो साल करने पे आपको डिप्लोमा मिलेगा, तीन साल पे आपको बीटेक या बी वोकर की डिग्री मिलेगी और चौथे साल में आपको पूर, पूरी डिग्री मिलेगी. तो ये जो अगर ब्रेक में इंसान ले रहा है एजुकेशन, तो उसका जो क्रेडिट है, जो पॉइंट्स हैं, वो बैंक में क्रेडिट करे जाएंगे. जब उसके क्रेडिट पूरा हो गया तो उसको फिर वो डिग्री अवॉर्ड करी जाएगी. बीच बीच में अगर वो कोई और सर्टिफिकेट कोर्सेज करता है तो उसका भी क्रेडिट पॉइंट्स दिए हैं, उसके क्रेडिट्स दिए हैं, तो वो क्रेडिट्स उसके बैंक में जमा होते जाएंगे. तो इस तरह से उसका इवैल्यूएशन होगा.
त्या पद्धतीनं आपण प्रशिक्षण घेऊ त्या त्या पद्धतीनं आपलं क्रेडिट जमवलं जाईल. म्हणजे जेणेकरून आपण जर सहा महिने हे प्रशिक्षण घेतलं किंवा एक वर्ष घेतलं, एक वर्षानंतर जर आपल्या शिक्षणात खंड पडला, त्या दरम्यान आपण दुसरं प्रशिक्षण घेतलं तर दुसरं प्रशिक्षण सहा महिन्याचं घेतलं, नंतर आणखी हे पूर्व प्रशिक्षणाकडे वळलो आपण तर तेही प्रशिक्षण आपलं ग्राह्य धरलं जाईल आणि हे पण ग्राह्य धरलं जाईल, जेणेकरून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान कोणत्याच प्रकारचं होणार नाही अशी काळजी या शैक्षणिक धोरणात घेण्यात आलेली आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात जनजागृती अभियानांतर्गत बनसोड सर आणि त्यांची सर्व टीम ही तालुका स्तरावरील शाळांमध्ये भेट देऊन तिथे त्यांना योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करत आहे. तर या संदर्भात बनसोड सर, अ, मला असं सांगाल की तुमचा काय अनुभव आहे, की काय कसं वाटतं हे तुम्ही सर्व भेट देता तालुका स्तरावर शाळा महाविद्यालय?
रिस्पॉन्स आम्हाला विद्यार्थ्यांकडून चांगला मिळतोय, चांगला रिस्पॉन्स मिळतोय. मुलं ऐकण्याच्या म्हणजे मुलांना ऐकण्याचा इंटरेस्ट आहे. अं, चांगला रिस्पॉन्स देतो आहे, मुलांकडून चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे आणि ओव्हरऑल त्यांची पण <clears throat> जिज्ञासा आहे, त्यांना पण ऐकण्याबद्दल खूप इंटरेस्ट आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल मुलं पण उत्सुक आहेत. ते पण थोडेसे माहिती जाणून घेण्याच्या परिचयात आहेत.
तीस पस्तीस शाळा आम्ही जवळपास.
आम्ही जवळपास तीस पस्तीस शाळा केलेल्या आहेत. तालुका लेवलच्या शाळा बेसिकली आमच्या लोकांनी केलेल्या आहेत. त्यात आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे आणि शिक्षकाकडून, तिथल्या शिक्षकाकडून पण चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला. शिक्षकाकडून, विद्यार्थ्यांकडून पण चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे.
माझ्यासोबत सरस्वती माध्यमिक अ, हायस्कूलचे अ, माननीय पवार सर. पवार सर, काय सांगाल, आज हा कार्यक्रम आपल्या इथे झाला, संपन्न झाला आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासंदर्भात विद्यार्थ्यांना याचा काय फायदा होईल आणि विद्यार्थ्यांनी कसा आत्मसात केलाय?
अं, तसं एकोणीसशे शहाऐंशी पासून जे शिक्षण प्रणाली अस्तित्वात होती, त्यामुळे प्रत्येक अं, म्हणजे शिक्षण क्षेत्रातल्या लोकांना ज्या जुन्या सवयी होत्या, जसं दहावी बारावीला ठरलेले विषय, त्यानंतर अ, उच्च माध्यमिक अ, ला सुद्धा एक ठरलेले विषय होते, सोबतच बी एस सी किंवा बी एला सुद्धा. आता ब्रिजलाल बियानीच्या ह्या सर्व टीमनी जे आमच्या इथं मार्गदर्शन केलं, त्यांचं मार्गदर्शन एवढं सुंदर होतं की प्रत्येक विषय, त्याला असणारे व्हर्टिकल्स, त्याला मिळणारे क्रेडिट्स, ह्या सर्व गोष्टी आम्हाला याचं प्रशिक्षण व्हायचं होतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीची माहिती आम्हाला अजिबात नव्हती. पण ह्या संपूर्ण टीम टीमने, विशेषतः श्रीमान हेरे सरांनी ज्या पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्यात येणाऱ्या ज्या काही अडचणी होत्या त्या एवढ्या सुंदररित्या त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. ते विद्यार्थ्यांची समोर फसवणूक होणार नाही. जे आज विद्यार्थ्यांची फसवणूक होत होती की लोंढाचा लोंढा विद्यार्थी त्या फक्त डॉक्टर आणि इंजिनियर ह्या क्षेत्राकडे जात होते, परंतु ज्या पद्धतीने शिक्षणा शिक्षण प्रणालीमध्ये बदल करण्यात आलेला आहे, हा एवढा सुंदर आहे की फक्त त्याच ब्रांचेसचे इम्पॉर्टन्स आज राहिले नाही, तर सर्व ब्रांचेसला आणि स- अं, महत्वाचं म्हणजे की आपल्यामधला जो सुप्त गुण आहे त्या गुणाचा वापर करून सर्व विद्यार्थ्यांना, करोडो विद्यार्थी शिकतात, प्रत्येकांना नोकरी मिळणं हे अशक्य आहे. आपल्यातल्या सुप्त गुणाचा वापर करून आपण कसं स्वतःचा कुटुंब आणि समाजाचा विकास करावा, अशी एक शानदार अशी सुंदर अशी प्रणाली, शिक्षण प्रणाली शासनाने अं, आणलेली आहे. त्यामुळे भविष्यात भारताला एक महासत्ता होण्याचा जे स्वप्न आहे ते निश्चितच पूर्ण होईल अशी मला आशा आहे. आम्ही सर्व लोक यासाठी पूर्ण तन्मनधनाने प्रयत्न करू आणि हेरे सरांचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मी धन्यवाद मानेल की तुम्ही आपण सर्वांनी आम्हाला ह्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीबद्दल मार्गदर्शन केलं. भविष्यात आम्हाला गरज वाटेल, आम्ही अवश्य आपल्याला बोलू. तर एकंदरीत मला खूप छान वाटते, मी आनंदी आहे. धन्यवाद.
स्टुडंट पॉवर नेशन पॉवर आपण म्हणतो, राष्ट्रशक्ती छात्रशक्ती, आणि याच अंतर्गत आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे आणि या धोरणामुळे नक्कीच विद्यार्थ्यांना भरपूर फायदा होईल असं वाटतं. आणि आज या चर्चेमध्ये आपण सर्व सहभागी झाला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.